नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज मित्रांनो, आज पुन्हा एक आदर्श व्यक्तिमत्वासोबत आपण या ठिकाणी गप्पा मारणार आहोत. आणि ते आदर्श व्यक्तिमत्व कोण, तर आपल्या घाटशेंद्रा गावातील ग्रामपंचायत सदस्य व अजितदादा गटाचे राष्ट्रवादी पक्षाचे अल्पसंख्याचे कन्नडचे तालुका उपाध्यक्ष आलेरखाॅ पठाण यांच्यासोबत आपण आज या ठिकाणी गप्पा मारणार आहोत, त्यांच्यासोबत चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर पठाण साहेब, सर्वप्रथम आपल्याला नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तर पठाण साहेबांसोबत चर्चा करत असताना मी पहिला प्रश्न पठाण साहेब आज तुम्हाला या ठिकाणी विचारणार आहे की आपण या घाटशेंद्रा गावामध्ये किती वर्षापासून राजकारण, समाजकारण या ठिकाणी करत आहात?
मी साहेब 20 वर्षापासून राजकारण करतो आणि मी ग्रामपंचायत आता सध्या सदस्य आहे. मी सोसायटीचं डायरेक्टर होतो. परत मी सोसायटीमध्ये मी काम केलेले आहे. ते माझ्या सोबत चेअरमन होते, रामदास चेअरमन. तर मग आम्ही सोसायटीत काही कामं केले, कलर दिला, सोसायटीचे ओटे बनवले समोरचे. परत ग्रामपंचायतमध्ये बी आता मी गट्टूचं काम केलं, परत पुलाचं काम केलं. बरेचसे आम्ही कामं केले ग्रामपंचायत मध्ये मिळून, सर्व सरपंच आम्ही सगळे मिळून आम्ही सगळे मोठाले चांगले कामं केले. गावातले घरकुल आणले. आता गावात घरकुलाचे काम चालू आहे.
तर पठाण साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्याही वेळेस मला घाटशेंद्रा गावातील लोकांनी या ग्रामपंचायतच्या माध्यमातून संधी दिली, त्या संधीचं सोनं मी या ठिकाणी केलेलं आहे. मी या घाटशेंद्रा गावामध्ये सोसायटीच्या माध्यमातून असो किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून असो, असे अनेक कामं या ठिकाणी केलेले आहे, असे पठाण साहेब या ठिकाणी सांगत आहे. त्यांनी सांगितले की घरकुलाचे बरेच घरकुलाचे काम आमच्या घाटशेंद्रा ग्रामपंचायतच्या माध्यमातून चालू आहे. त्यानंतर सोसायटी इमारतीचे काम आपण
इमारतीचे केले, परत ते कलर मारला त्याला, ते मोठा बनवलं समोर. परत कोर्टाचे चांगले कामं केले आणि 5 वर्ष चांगले कामं केले काय.
तर आलेरखाॅ पठाण सांगतात की कोटा होतो तुमच्याकडे?
कोटा आमच्या चेअरमन कडे होतो.
चेअरमन, पण हा सोसायटीच्या माध्यमातून.
हा, माध्यमातून.
तर चांगल्या पद्धतीने
चांगल्या पद्धतीने केले, 5 वर्ष चांगल्या पद्धतीने केले. मिटिंग घेतल्या, परत प्रत्येक महिन्याला मिटिंग घ्यायची.
तर त्यांनी सांगितलं की आम्ही सोसायटीमध्ये एकदम नियोजन पद्धतीने आमचं काम त्या ठिकाणी चालवतो. तर पठाण साहेब, आता तुम्ही सोसायटीचे सदस्य या ठिकाणी राहिलेले, त्यानंतर ग्रामपंचायतीचे सदस्य या ठिकाणी राहिलेले, तर येणाऱ्या काळात पुन्हा आता ग्रामपंचायतीच्या निवडणुका या ठिकाणी लागणार आहे, तर तुम्ही त्या ग्रामपंचायतला पुन्हा त्या ठिकाणी उभं राहणार आहे का?
अच्छा, मी ग्रामपंचायत मध्ये आता सरपंच फॉर्म भरणार आहे, ग्रामपंचायत मध्ये पुन्हा उभा राहणार आहे.
तर मग ही जागा नेमकी घाटशेंद्रा जागा कोणती निघालेली आहे?
आता ओपनची.
ओपन जागा, हा, मध्ये आपण सरपंच पदासाठी त्या ठिकाणी उभं राहणार.
हा, ओपन हा. अच्छा अच्छा हा.
तर या ठिकाणी आपल्या आलेरखाॅ पठाण यांच्या शब्दाला दाद या ठिकाणी द्यावं लागेल की कुठेतरी त्यांची हिंमत खचलेली नाही आणि त्यांना या ग्रामपंचायतच्या माध्यमातून या घाटशेंद्रा गावाची सेवा करायची आहे. आणि त्यांनी सांगितले की येणाऱ्या सरपंच निवडणुकीसाठी मी सरपंच पदासाठी त्या ठिकाणी उभं राहणार आहे, कारण ही जागा ओपन निघाल्यामुळे मी त्या ठिकाणी सरपंच पदासाठी उभे राहणार आहे. तर जर समजा तुम्ही घाटशेंद्रा गावाचे सरपंच झाले तर तुमचे काय प्लॅनिंग घाटशेंद्रा गावाच्या विकासासाठी राहणार की तुम्ही काय काम घाट येणाऱ्या काळामध्ये सरपंच झाल्यावर करणार आहात?
आमचं कसं आहे, माझं म्हणजे आता सरपंच झालो समजा, पब्लिकनं मला जर निवडून दिलं तर माझे जे राहिलेले काम आहे ग्रामपंचायतचे, आता जे राहिलेले काम आहे तो तुम्ही पूर्ण करा.
तर मग समजा कोणतं काम आहे का, उदाहरण सांगा, कोणतं काम तुम्ही घाटशेंद्रासाठी करणार आहे?
आता घाटशेंद्राचे काम आहे, आता सगळे आता ते भरपूर कामं झालेले आहे, पण मग आता थोडेफार जे राहिले आता ते पुढे आमचे निघन आमच्या याच्यामध्ये निवडणूक झाल्यानंतर, तर मग आता ते नवीन कामाच्या निमित्त आपण नवीन काम आम्ही करू.
तर बरं पठाण साहेब, आता तुम्ही सांगितलं सरपंचाच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा, पण राजकारणी क्षेत्रामध्ये किंवा समाज कार्यामध्ये तुम्ही नेमकं वडिलाचे करंगळे धरून त्या ठिकाणी या क्षेत्रामध्ये आले किंवा तुम्हाला या गोष्टी तुम्ही तुमचं वडिलांचा राजकारणासोबत काही संबंध नव्हता?
नाही, माझे वडील गरीब होते. ते माझे वडील म्हणजे त्यांना राजकारणाचं काही कारण नाही नव्हतं. आणि मी समजा मला तर कळायला लागलं, 20 वर्ष झालो मी, तेव्हापासून मला राजकारणाचं नाद लागलं, मी तेव्हापासून राजकारणामध्ये आहे.
हा, तर याचा अर्थ तुम्हाला राजकारणाचं कोणताही वारस नव्हतं, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या बळावर राजकारणामध्ये आपलं अस्तित्व या ठिकाणी निर्माण केलेलं आहे.
नाही. हा हा हा.
तर आता जिल्हा परिषद आजच याचा निकाल लागलेला आहे आणि 1-2 दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तारखा डिक्लेअर होणार आहे असं या ठिकाणी सोशल मीडियावर बातमी येत आहे, सोशल मीडियावर दाखवण्यात येत आहे. तर येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जागा ही ओपन निघालेली आहे, तर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपण त्या ठिकाणी डाव आजमावणार आहे का?
आणि माझं म्हणणं कसं आहे, जसं बा आता चांगले आपले जे दिसत समजा जे का म्हणजे मेंबर उभा राहतील ना आता चांगले, मग त्यांना आपण सपोर्ट करू.
म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी उभं राहणार नाही, पण जर एखादा चांगला उमेदवार भेटला तर तुम्ही त्याला सहकार्य करणार.
त्यांना त्यांना सरकारी करणार आहे मी.
तर मग आता घाट क्षेत्रामध्ये सर्वात जास्त चुरशीची लढत आपल्या करंजखेड, नागापूर घाट क्षेत्र या परिसरामध्ये होताना दिसून येत आहे. चांगले स्ट्रॉंग उमेदवार त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. तर येणाऱ्या काळात तुम्ही कोणत्या उमेदवाराला त्या ठिकाणी पाठिंबा देणार आहात?
आता राष्ट्रवादीमध्ये जे आता उमेदवार होईल त्यांना मला पाठिंबा देणे.
तर तुमचं म्हणणं आहे की जो तुम्ही पक्षाची एकनिष्ठ असल्यामुळे जो पक्ष एखाद्या उमेदवाराला तिकीट देईल, मग तो कोणताही उमेदवार त्या ठिकाणी असो, पण पक्षाला पाहून तुम्ही त्याचं काम या ठिकाणी करणार आहात.
हा. हा, अच्छा. हा हा हा.
तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता घाटशेंद्रा ग्रामपंचायतमध्ये तुमचं सर्वांचं चांगलं मत भेट आहे का? तुमचं एकमेकासोबत जमतं का त्या ठिकाणी?
आता आमचं ते कसं होतं, आमचे दोन हे होते, आमचे 5 माणसं येत होते, समोरचे 5 माणसं येत होते, त्यांचे 6 झाले, मग त्यांचं सरपंच झालं. मग आता त्यांचं ते त्यांच्या हिशोबाने त्यांना केलं, आता आमच्या हिशोबाने आम्ही आमच्या आमच्या जागा होतो. आता पुढे काय होतं काय नाही, पुढे आम्ही करू कसं कसं करायचं काय करायचं.
तर जर समजा तुम्ही ग्रामपंचायत सदस्य होते तर ते ज्यांचा सरपंच झाला होता तर त्यांनी तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन कामं त्या ठिकाणी केले का?
नाही, मला नाही घेतलं विश्वास, म्हणजे मी पक्षाचा होतो ना, आमचे जे पक्षाचे लोक होते त्यांना विश्वास नाही, त्यांना घेतलं नाही. त्यांना त्यांच्या हिशोबाने त्यांचे बहुमत होतं, बहुमत हिशोबाने त्यांना काम केले.
तर तुम्ही त्यांच्या कामात खुश आहात का?
हा, मग आता केलं तर मग आता चांगले दिसले कामात, मग आम्ही खुश होतो त्यांच्या कामात.
वा रे वा, याला म्हणत्या मनाचा मोठेपणा. तर आलेरखाॅ पठाण जरी हे ग्रामपंचायतमध्ये विरुद्ध पक्ष होते पण त्यांनी सांगितलेलं आहे की चांगले काम केले म्हणून कोणतीही मनात नाराजगी न ठेवता चांगल्या कामाचं नाव त्या ठिकाणी चांगलं घेतलं पाहिजे असे आलेरखाॅ पठाण या ठिकाणी सांगतात आहे. तर पठाण साहेब, आता एक मला एक या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी शेवटचा एक घरगुती प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी विचारतो की तुम्हाला मुलं किती आहे?
मला 6 मुलं आहे, 3 मुली आहे आणि 3 मुलं आहे.
6. तर तिन्ही मुलं घाटशेंद्रात आहे का?
नाही ना, एक औरंगाबादला आहे, 2 मुलं तिथे आहे, मुलगी लग्न झाले सगळे, तिन्ही मुली लग्न झाले.
तर तिन्ही मुलं, 6 मुलाचे लग्न झालेले आहे का?
हा, 6 मुलं.
बरं, मग तुम्ही व्यवसाय काय करता?
आता मी नाही काही करत, मी फक्त राजकारणामध्येच आहे सध्या आता.
वा रे वा, त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांचा पूर्ण वेळ राजकारणासाठी आहे, लोकांच्या सेवेसाठी आहे.
हा, राजकारणामध्ये.
कारण आता त्यांचं वय किती आहे आपलं?
60 वर्ष होईल माझं.
60 वर्ष वय असताना सुद्धा त्यांना घाटशेंद्रा गावातील लोकांची सेवा या ठिकाणी करायची. म्हणजे कुठेतरी त्यांना म्हातारपण लागून त्यांचं म्हणणं आहे की येणाऱ्या या ग्रामपंचायत निवडणुकीला मी सरपंचाला त्या ठिकाणी उभं राहणार आहे आणि पुन्हा नव्या जोशाने गावाचा विकास करण्यासाठी मी त्या ठिकाणी पुन्हा खंबीरपणाने उभे राहणार आहे. तर पठाण साहेब, आता तुमच्या गावामध्ये खूप मोठा जे ढगफुटी पाऊस झाला, तर या पावसामुळे घाटशेंद्रा गावामध्ये दरवर्षी पाणी त्या ठिकाणी घुसतं. तर येणाऱ्या काळात जर तुम्हाला सरपंच पद त्या ठिकाणी मिळालं तर तुम्ही त्या पाण्याला रोखण्यासाठी काय प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहात?
आम्ही परत ना असं करू ते रोखण्यासाठी का बा काही ना काही त्याचं ते हिशोबाने ते नाली बाजूला ते पाणी काढून देऊ रोडच्या तिकडून, म्हणजे ते पाणी गावात नाही घुसायला पाहिजे. मग इकडून मोठा पूल टाकून देऊ, गावात पाणी यायला नाही पाहिजे, आणि ते पाणी बोळामध्ये काढून देऊ.
तर वा रे वा, त्यांनी त्याचा पर्याय सांगितलेला आहे की जे गावामध्ये घाटशेंद्रामध्ये पाणी घुसतं तर त्याच्यासाठी जर त्यांचा सरपंच त्या ठिकाणी करण्यात आला तर जो बऱ्याच दिवसापासून जो गावामध्ये पाणी घुसण्याचा प्रश्न आहे ते 100% सरपंच झाल्यावर दूर करेल असं ते या ठिकाणी सांगत आहे. तर पठाण साहेब, आता जर योगायोगाने जर पक्षाने तुम्ही या राष्ट्रवादी पक्षाचे तालुका उपाध्यक्ष यांच्या पक्षाने तुमच्या येणाऱ्या काळात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी विचार केला तर पक्षाने जिम्मेदारी दिली तर तुम्ही त्या ठिकाणी पार पाडशाल का?
हा, 100%.
म्हणजे पक्षाने जर तुम्हाला जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तिकीट दिलं तर तुम्ही त्या ठिकाणी लढण्याची चूक म्हणजे तयारी दाखवणार?
दाखवणार म्हणजे मग आता ते पक्षाची आपण दाखवूच ना. मग आता ते दिलं तर आपण मागू तसं, पण दिलं तर मग आपण करू.
वा रे वा. तर पठाण साहेब या ठिकाणी सांगतात की जर पक्षाने आमचा विचार केला आणि जर मला तिकीट त्या ठिकाणी मिळालं तर मी पक्षाला नाराज न करता त्या ठिकाणी पक्षाने जी जिम्मेदारी माझ्यावर दिली ती जिम्मेदारी मी पार करण्याचे, पूर्ण करण्याचे प्रयत्न करेल असं पठाण साहेब या ठिकाणी सांगत आहेत. तर पठाण साहेब, आता सध्या तरी तुमच्या घाटशेंद्रा गावामध्ये बऱ्याच लोकांच्या रोडाच्या ज्या पाणंद रस्त्याच्या अडचणी आहे, या अडचणीला आपल्या गावामधून आपल्या गावाच्या माध्यमातून काही त्याला पर्याय काढता येत नाही का? बरेच आम्हाला फोन येत असतात की आमच्या रस्त्याकडे पहा, बऱ्याच जणांचे पाणंद रस्ते आहेत. तर याच्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून काही विचार केला जात नाही का?
नाही, ते कामं चालू आहे ना साहेब, कामं चालू आहे. ते ग्रामपंचायतचे जे आहे ना, ग्रामपंचायत माध्यमातून नाही, ते ते निधी आहे, ते निधी दिले त्यांना. ते म्हणजे ते आमचे ते विरुद्ध माणसाला दिले, आमच्या बाजूच्या माणसाला, आमच्या संघ नाही ते. तर मग ते काम चालू आहे, काही ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी अजून नाही चालू आहे.
असं आहे का? तर पण कामं चालू आहे बा.
कामं चालू आहे.
पण मला तरी वाटतं की मी कोणत्याही पक्षाची बाजू त्या ठिकाणी घेऊन सांगत नाही, करतो कोणत्याही राजकारणी मी लोकांचा त्या ठिकाणी त्यांना पाठीशी घालत नाही. पण 10-5 वर्षापूर्वीचा घाटशेंद्रा आणि आताचा घाटशेंद्रा, तर आता बऱ्यापैकी घाटशेंद्रा गावामध्ये विकासाचे कामं त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि तुमच्या घाटशेंद्रामध्ये मला वाटतं की पाहिजे तसं असं कूटनीतीचं राजकारणी सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी लोक चालतात. अनेक मग सरपंच असो, उपसरपंच असो, हे अनेक सर्वांना विरुद्ध पक्षाचे कार्य सदस्य जरी असले पण त्यांना सोबत घेऊन अनेक गावातील विकासाचे कामं करताना दिसून येतात. तर तुमच्यामध्ये मतभेद नाही का?
मतभेद आमच्यामध्ये म्हणजे आहे, पण आम्ही काय केलं, आता आमची माणसं पाच माणसं असले, मी यांना काय केलं काय नाही यांना मी विचारलं नाही आणि यांच्यामध्ये आम्ही काही भाग घेतला नाही. त्यांना करू द्या बा, काय करू त्यांच्या हिशोबाने तुम्ही करा. मी मीटिंग मध्ये सुद्धा त्यांना विचारलं नाही आतापर्यंत तुम्ही काय काम केलं काय नाही, आम्हाला ते काही इस्टिमेट दाखवा का तुम्ही काय केलं, इथले निधी आल्या आपल्या कुठे का टाकल्या, अजिबात आम्ही त्यांना विचारलं नाही. मीटिंग मध्ये आम्ही गेलो नाही, सही करून आम्ही घरी यायचो बस.
याचा अर्थ तुम्ही त्यांच्या कामामध्ये दखल आणलेली या ठिकाणी कारण पठाण साहेब, मी बऱ्याच ग्रामपंचायतचा अनुभव मला या ठिकाणी आहे की बऱ्याच ग्रामपंचायतमध्ये ज्यांची सत्ता येत राहते त्या सत्ताधारी लोकांना विरुद्ध पक्ष नेते त्या ठिकाणी काम करू देत नाही, बऱ्याच अडचणी आणत असतात.
नाही नाही, बिलकुल.
पण तुमचं खरंच मोठं मन या ठिकाणी म्हणावं की ते ग्रामपंचायतला जरी ती तुमच्या विरुद्ध पक्षाची पार्टी होती पण त्यांनी काम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केले, तर तुम्ही त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवला, तर ही एक मनाची मोठेपणा आलेरखाॅ पठाण व त्यांच्या ग्रामपंचायतच्या जे विरुद्ध पक्ष सदस्य यांनी या ठिकाणी दाखवलेले आहे. तर पठाण साहेब, आता बऱ्याच वेळेस लोक त्या ठिकाणी बरेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी काम केले किंवा ते काम करत नाही, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चर्चेत असतात. पण तुम्ही गेल्या बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी घाटशेंद्रा गावामध्ये सामाजिक राजकीय काम करत असताना पाहिजे तसा तुम्हाला तो स्कोप, जो पाहिजे तसा जी मोठेपणा तो या ठिकाणी मिळताना दिसून येत नाही. एक आलेरखाॅ पठाण हा कुठेतरी एक हे नाव कुठेतरी असं कमकुवत ऐकायला मिळतं, म्हणजे एक चर्चेचा विषय या घाटशेंद्रा परिसरामध्ये नाही.
हा,
तर याचं नेमकं कारण काय?
म्हणजे नेमकं कारण असं आहे की मी ना तर वेगळ्या पक्षाचा माणूस होतो.
हम्म.
मी नामदेव तारूच्या पक्षाचा माणूस होतो. मग आमची फडगेळच होतं. मग आता ते काय झालं की कामं करत होते लोक, ते आम्हाला म्हणे का बा, मला म्हणे का बा तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे, आम्हाला एक माणूस कमी आहे, मग तुम्ही आमच्याकडून थोडंसं आम्हाला सहाय्य सेवा करा, तर मग आम्ही काम पुढे करू.
हम्म. हम्म. हम्म.
मग यांच्यासाठी मी काम सहाय्य दिले त्यांना, त्यांना काम करावं तुम्ही. पण मग त्यांना ते मला जवळ घेऊन असं मला वाटलं नाही की आपलं तर आपलं समजून आणि त्यांना कामं केले, तसं नाही. मला परका माणसं समजूनच माझे सहाय्य घेतले आणि काही कामं करून घेतले माझ्याकडून. हा हा
म्हणजे या ठिकाणी आलेरखाॅ पठाण यांच्या मनात खदखद या ठिकाणी व्यक्त केली आहे.
हा
त्यांनी सांगितलेलं आहे की मला गोड बोलून भावनिक करून गावाच्या विकासाच्या नावाखाली सह्या त्या ठिकाणी घेतल्या, पण जो पाहिजे तो मोठेपणा, जो पाहिजे तो मान सन्मान मला त्या ठिकाणी मिळाला नाही.
हा. नाही नाही, अजिबात अजिबात भेटलं नाही.
तर ही खंत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
हा
तर मी त्यांना एक सांगू इच्छितो की आलेरखाॅ पठाण एकदम दिलदार व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी गावाच्या सेवेसाठी ते सदैव तत्पर त्या ठिकाणी असतात आणि या सेवेच्या माध्यमातूनच घाटशेंद्रा गावांनी त्यांना अनेक वेळेस त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, सहकार्य केलेलं आहे. बरेच घाटशेंद्राचे लोक त्यांच्यावर प्रेम करतात आणि या प्रेमाच्या खातीर ते ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आहे. त्यानंतर सोसायटीचे डायरेक्टर सुद्धा या ठिकाणी राहिलेले आहे. तर त्यांनी सांगितलं की बरं मग तुम्हाला नेमकं हे बरेच लोक काही विकासाचे काम करताना, नारळ फोडताना आणि काहीतरी तिक्कम त्या ठिकाणी टाकताना, पण तुमचा असं एखादा सोशल मीडियावर एखाद्या रस्त्याचं काम करताना किंवा एखाद्या गाडीचं उद्घाटन करताना किंवा एखाद्या घरकुलाचा नारळ फोडताना हा फोटो सोशल मीडियावर या ठिकाणी दिसत नाही. तर कुठेतरी तुम्ही काम करतात पण सोशल मीडियावर या ठिकाणी दिसत
हा, तुम्ही तुम्हाला त्याचं उत्तर देतो. मला त्यांना 100 बऱ्याच ठिकाणी मला नेलं, माझ्या हातून उद्घाटन बी केलं, पण ते मीडियावर त्यांना नाव टाकलं नाही, म्हणजे फोटो दिला नाही मला त्याच्यावर.
नाही.
फक्त ते काय त्यांचं त्यांना काय कळत होतं आणि काय नाही, त्यांना ते ना नॅरेंनी फोडचं आणि ते दुसरा माणूस दिसत.
तर मग एक मला या ठिकाणी जाणवतं, तुम्ही जरी कोणी कोणाला मोठा करायला तयार नाही, मग तुम्ही तुमचे फोटो स्वतः तुम्ही सोशल मीडियावर दाखवू शकत होते, तुम्ही ते फोटो सोशल मीडियावर का टाकले नाही?
म्हणजे मला कसं वाटलं बा आपले फोटो, म्हणजे मी ते टायमाला उद्घाटन करायचं ना, म्हणजे टायमाला यांना माझं व्हॉट्सअप म्हणजे फोटो वळून घ्यायचे. मग मला वाटलं आता फोटो का माझे, तर आता ते नंतर ते फोटो मी बरेच लोकांना विचारलं, माझा फोटो आला का त्याच्यामध्ये, तर माझा फोटो अजिबात दिसत नाही.
मग
म्हणजे ते उद्घाटन करताना दुसरं दिसत, मग काय त्यांचा आयडिया होती काय त्यांना की मला समजलं नाही.
तर मग पठाण साहेब, तुमच्याकडे मोबाईल कोणता आहे? तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही का? तुम्ही स्वतः स्वतः सोशल मीडियावर त्या ठिकाणी टाकू शकत होते.
माझ्याकडे लहान माझा लहान मोबाईल आहे, माझा मोठा मोबाईल नाही. त्याच्यामुळे 100% माझा भरोसा. मी कारण मला काय वाटलं तर आपण यांना म्हणजे दुसऱ्याच्या पक्षामध्ये निवडून आणल्यानंतर आपण यांना सपोर्ट केलं, यांना पाठिंबा दिलं सरपंच उपसरपंचाला, यांना का आपण हे कामं करवलं, गावातले कामात आपल्याला संपर्कामध्ये घेतील. पण त्यांना मला संपर्कामध्ये नाही घेताना माझ्या स्टोरीने भरपूर कामं करून टाकली आणि मला ते हिशोबी दाखवले 5 वर्षामध्ये का आपण ह्यांनी हे काम केलं का ते काम केलं, अजिबात नाही.
तर पठाण साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळेस म्हणजे माझ्यावर विश्वासघात त्या ठिकाणी करत होता, मला सोबत त्या ठिकाणी घेतात, पण मला चमकवण्याचं काम या सत्ताधारी पक्षाने या ठिकाणी केलं नाही.
हा, हा, हा. विश्वासघात केला, विश्वासघात.
प्रत्येक अडीअडचणींना त्यांनी माझ्या सहाय्य घेतलं, मला सोबत त्या ठिकाणी घेतलं, पण कुठेतरी प्रकाश झोतामध्ये आणण्याचं काम या विरोधी पक्षाच्या म्हणजे त्या सत्तेतल्या पक्षातील लोकांनी या ठिकाणी केलं नाही.
हा हा हा.
फक्त गोड गोड बोलून आणण्याचं काम या इतर लोकांनी त्यांचं केलेलं आहे, असं आलेरखाॅ पठाण या ठिकाणी सांगत आहे.
गोड बोलून माझं काम.
तर पठाण साहेब, आता एक जाता जाता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारतो की तुमचा मला एक कोणत्या तरी अडचणीसाठी एक फोन आला होता की आमच्या कुठेतरी घाण त्या ठिकाणी झाली आणि ती घाण त्या ठिकाणी ग्रामपंचायत करत नाही.
हा हा.
तर मी सांगू इच्छितो, आता तुम्हीच ग्रामपंचायतचे सदस्य असताना आणि तुमचीच जर अडचण या ठिकाणी दूर होऊ शकत नसेल तर मग तुम्ही लोकांची अडचण या ठिकाणी कशी दूर करणार?
बरोबर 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 आहे, बरोबर आहे. तर मी त्याचं उत्तर तुम्हाला देतो. माझं कसं झालं, माझ्या मस्जिदीची बाजू नाली घाण आहे. मी त्यांना ते 100 वेळेस म्हणलं तर माझं ते नालीचं घाण काढून टाका, तर ते मला हा म्हणतात माझं काम अजिबात करत नाही. माझे 2-3 कामं माझ्या घरासमोर, ते राहणाऱ्या घरासमोर बी माझी घाण आहे, तिकडे पुढे माझं दुसरं घर तिथे माझे घाण, माझ्या घरासमोर ज्यादा घाण आहे. म्हणजे ते कारण त्यांना मला जवळ घेऊन मला त्यांना अजिबात मला काहीच कामं केली नाही इथले दोन.
तर मग मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपला हा भारत देश भारतीय घटनेनुसार चालतो आणि भारतीय घटनेनुसार चालत असताना आपल्या भारताला लोकशाही आहे. तर ज्यावेळेस तुम्ही ग्रामपंचायतीचे सदस्य असताना हा अधिकार तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी होता. तुम्ही ग्रामसभेत किंवा ते ग्रामपंचायतचे कर्मचारी आहे किंवा ग्रामसेवक आहे, त्यांना हा तुम्ही हा प्रश्न त्यांना मांडायला पाहिजे, त्यांच्यासोबत चर्चा करायला पाहिजे की बाबा तुम्ही ही घाण या ठिकाणी कारण तुम्ही, कारण हा प्रश्न ग्रामपंचायतच्या सत्ताधाऱ्यांचा नसून हा प्रश्न आपला रुजू होणार असतो, शासकीय कर्मचाऱ्याला असतो आणि शासकीय कर्मचाऱ्याला पक्षाशी घेणं देणं राहत नाही. तो फक्त गावामध्ये ज्या अडीअडचणी, त्या अडीअडचणी दूर करण्यासाठी त्या ठिकाणी ते सरकारी कर्मचारी त्या ठिकाणी बसवलेले असतात. तर आपण ही अडचण ग्रामपंचायत सदस्याला किंवा सरपंचाला न सांगता ही ग्रामसेवकच्या माध्यमातून ती घाण त्या ठिकाणी साफसफाई करायला पाहिजे. मग तुमचा वाचवा कुठेतरी ग्रामसेवक नाही का?
ग्रामसेवककडे गेलो मी, ग्रामसेवकला पहिले बोललो मी, ग्रामसेवक साहेब तू पाहून घ्या तुम्ही, तिथे घाण आहे. तर ते मला म्हणे मी पाहून घेईन. मग त्याच्यानंतर ते आले नाही. मग त्याच्यानंतर 2 महिन्यानंतर परत मी त्यांच्याकडे गेलो. मी म्हटलं साहेब ते आपले ते नाल्या तुम्ही टाकायचं म्हणलं, ते नाल्या टाकले नाही आतापर्यंत. तर ते मला माझ्याशी बरोबर बोलले नाही. मग त्यांचे मला दोन शब्द झाले. मग ते मग दोन चार मी सांगतो सरपंचाला, उपसरपंचाला मी तो बोललो, म्हणजे ते माझं नाही होते पण मी माझा मत डावरो केला ग्रामपंचायत मध्ये. ते ग्रामसेवक म्हणे मी पाहून घेतो. मग ग्रामसेवक पाहायला आले तिथे, मग त्यांना पाहून घेतलं. ते म्हणजे आपण काही ना काही करू, म्हणजे मला नाही बोलले पण ते सरपंचाला त्यांनाच बोलले ते का आपण काही ना काही तिथे करू. मग आतापर्यंत काही झालं नाही. आता त्यांचं बोलायला कमीत कमी 15 ते वार झाले, त्यांचे ते शब्द वापरायला का आपण काही ना काही करू, तर अजून काही झालं नाही तिथे.
तर मग मी पठाण साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही 15 दिवस झाले तर या गोष्टीची काही अंमलबजावणी त्या ठिकाणी झाली तर एक वेळेस आपण बीडीओ साहेबांसोबत भेटून ग्रामसेवकची विषयी तक्रार त्या ठिकाणी करायला पाहिजे किंवा तुमची अडचण त्या ठिकाणी सांगायला पाहिजे की आमच्या घरापाशी घाण आहे, ती घाण का आम्ही वारंवार ग्रामसेवकला त्या ठिकाणी विनंती करू ती घाण त्या ठिकाणी का देत नाही. तर आपण पुढचे पाऊल या ठिकाणी का उचलले नाही?
मी काय उचलले नाही. मी म्हटलं तर गंमत पोर होती, त्यांची पोर गावाचं काम राहतं बा, चालू राहतं, यांना त्रास नाही व्हायला पाहिजे, ग्रामसेवकला त्रास नाही व्हायला आतापासून, सरपंच त्रास नाही व्हायला पाहिजे. म्हणजे का यांना का बा आपण कारण बा असं माझा भरोसा ते होतो त्यांच्यावर. मग त्याच्यामुळे त्यांना ती बोललो नाही. पण आता मला काय करायचं आहे, आता निवडणूक झाली, आता ही आपल्या नगरपालिकेची निवडणूक झाली, मी बीडीओ साहेब, हा बीडीओ साहेबकडे जाईन, एक अर्ध दिन का बा साहेब हे लोकांना सगळ्या सरपंचाला सुद्धा बोललो, म्हणजे हे ग्रामसेवकला दोन चार वेळेस बोललो, ते ऐकत नाही. मग याचं काय करायचं ते पुढे विचार करू काय करायचं.
तर या ठिकाणी आलेरखाॅ पठाण खरंच एक समजदार व्यक्तिमत्व आहे. कुठेतरी त्या ग्रामसेवकचा विचार करणारे, जरी ग्रामसेवक आलेरखाॅ पठाण यांचा विचार या ठिकाणी करत असले पण आलेरखाॅ पठाण एकदम मनाने मोठे माणूस आहे. त्यांनी सांगितले की कुठेतरी ग्रामसेवकला आपल्यामुळे त्रास त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे, आपल्या गावाची बदनामी त्या ठिकाणी झाली नाही पाहिजे आणि कुठेतरी सरपंच किंवा उपसरपंच किंवा ते ग्रामपंचायत सदस्याला आपल्याकडून त्रास नाही झाला पाहिजे. कारण आपल्याला ज्या गावात जन्म घेतला त्याच गावामध्ये त्या ठिकाणी मरायचं आहे. तर कुठेतरी आपण आपुलकी वाटून या ठिकाणी गेलेली पाहिजे आणि हीच बाब त्यांनी त्यांच्या मुलाशी बाळगलेली आहे. त्यामुळे जेवढे ते प्रेमळ स्वभावाचे आहे, हुशार अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, पण कुठेतरी माणसं जपण्याच्या नादामध्ये कुठेतरी त्यांनी त्यांचे काम विकासापासून वंचित राहत आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे ग्रामसेवक असेल किंवा ग्रामपंचायती इतर सरपंच, उपसरपंच असेल यांना एक विनंती करतो की आलेरखाॅ पठाण खरंच एक चांगला माणूस आहे आणि याच्या मदतीसाठी आपण त्या ठिकाणी यावे, त्यांच्या ज्या अडचणी आहे ती दूर करावी, कारण त्यांनी तुमच्या अडचणीच्या वेळेस तुम्हाला त्यांनी सहकार्य केलेले आहे, असे आलेरखाॅ पठाण या ठिकाणी सांगतायत. तर मित्रांनो, आज आपण आलेरखाॅ पठाण यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि एकदम चांगल्या गोड स्वभावाचे आलेरखाॅ पठाण त्यांच्यासोबत आपण चर्चा या ठिकाणी केलेली आहे. तर मित्रांनो, जर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि पुन्हा भेटू नवीन व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत धन्यवाद.